Audio Jungle.
-ऊसामध्ये लावलेला 15 किलो वजनाचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. करवीर तालुक्यातील शेळकेवाडीतील जयदीप यशवंत शेळके, वय वर्षे 42, यांच्याकडून शेतात लावलेला 15 किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी अवैध अंमली पदार्थाचा साठा आणि विक्री व शेती करत असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना माहिती मिळाली की करवीर तालुक्यातील शेळकेवाडी ते वाशी रोडवरील विटलाई परिसरात असलेल्या ऊसाच्या शेतात एका इसमाने गांजाच्या झाडाची लागवड केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी आपल्या पोलीस पथकासह सदर ठिकाणी जाऊन दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी छापा टाकून जयदीप यशवंत शेळके याला ताब्यात घेऊन त्याच्या ऊसाच्या शेतात गांजाची लावलेली काही झाडे आढळल्याने त्याच्याकडून एकूण 15 किलो वजनाचा ओला गांजा व इतर साहित्य असा एकूण 1,50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर करवीर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला पुढील तपासासाठी करवीर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, अरविंद पाटील, महेंद्र कोरी, परशुराम गुजरे, गजानन गुरव, अशोक पवार, राजू येडगे, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, अमित सर्जे, नामदेव यादव, महादेव कुराडे, यशवंत कुंभार, विशाल खराडे, संतोष बर्गे आणि अमोल कोळेकर यांनी केली.